नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आज आपण जो साडीचा काठ असतो त्याच्यापासून जो काठ उरतो आपला, म्हणजे जो ब्लाऊज पीस आपल्याकडे शिवायला येतो तर त्याच्यापासून जो उरलेला काठ असतो त्याच्यापासून मी एक उपयोगी अशी लहान मुलांसाठी टोपड्याची व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघावा अशी माझी विनंती आहे आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर हा बघा, हा माझ्याकडे हा एवढाच काठ असा हा शिल्लक उरलेला आहे. तर याच्यातूनच मी लहान बाळाची म्हणजे नवीन जन्मलेल्या नुसत्याच जन्माला आलेल्या मुलासाठी एक topi शिवायला शिकवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मी व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा बघा, हा काठ आहे. तर हा आपण मोजून घेऊया अगोदर. तर हा उंचीला आहे 10 इंच, 10 इंचाला थोडंसं 2-3 सेंटीमीटर कमी आहे आणि त्याच मापाचं हे अस्तर पण आपण कटिंग करून घेतलेलं आहे. तर बघा, हे जे दोन्ही म्हणजे आहेत कापड जे आहे काठ आणि हा, तर हे एकमेकांवर ठेवून घ्यायचं आहे. फक्त सरळ काठ हा आपला वरती आला पाहिजे आणि या पद्धतीने बघा आपण हा फोल्ड करून या पद्धतीने घ्यायचा आहे. तर बघा, या पद्धतीने हा आपण फोल्ड करून घेतलेला आहे. तर बघा, आता ही आपली ओपन बाजू आहे. या बाजूने बघा आपण 1.5 इंचावरती खून करून घेणार आहोत आणि याला असा गोल असा आकार मारून घ्यायचा आहे आणि हा आपण गोलाकार कटिंग करून घेणार आहोत. तर या पद्धतीने बघा, हे आपलं टोपड्याचं जे मार्किंग आहे ते कट करून सुद्धा झालेलं आहे. आता आपण याला उघडून घेऊया आणि हा अस्तरचा भाग आणि मेन भाग हा आपण अगोदर जोडून घेऊया. आणि जरी जोडून नाही घेतला तरी चालेल, जर तुम्हाला प्लीट मारायला अवघड जात असेल, जर काठाचा भाग हा जास्त सुळसुळे असेल तर तुम्ही हा भाग अगोदर फिक्स करून घ्या, म्हणजे शिलाई मारून घ्या. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं बघा आपल्याला अशा या छोट्या छोट्या अशा प्लीट मारून हा पूर्ण भाग इथून इथंपर्यंत हा मारून प्लीट घ्यायचे आहेत. फक्त आपल्याला हा जो 1 इंचाचा किंवा 1.5 इंचाचा भाग आहे तो आपल्याला सोडून द्यायचा आहे. मग वरच्या बाजूने आपण प्लीट मारून घ्यायचे आहे. तर इथं मी प्लीट मारून घेते आता. तर इथं बघा, मी या वरच्या बाजूने असे सगळे या गोलाकाराला प्लीट मारून घेतलेले आहेत. आता आपल्याला जो हा खालचा भाग आहे त्याला सुद्धा आपल्याला 3 ते 4 ज्या प्लीट आहेत त्या मारून घ्यायच्या आहेत. इथं मध्यभागी आपल्याला अशा 3 किंवा 4 प्लीट जरी बसत असतील तर मारून घ्यायच्या आहेत. तर मी इथं 3 इंच 3 प्लीट मारून घेत आहे. तर या बघा, मी इथं 3 प्लीट देऊन घेतलेल्या आहेत. तिथं एक छोटीशी जास्तीची एक्स्ट्राची झाली आहे, पण ही छोटीशी मी दिलेली आहे. तर या पद्धतीने बघा, हा जो टोपड्याचा बेस आहे तो आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला जो समोरील भाग आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर हा आपला येत आहे तर हा आपला येत आहे 4.5 इंच, म्हणजे हा फोल्ड आहे, म्हणजे आपल्याला पूर्ण हा जो एक पट्टी लागणार आहे ती लागणार आहे 9 इंचाची. तर 9 इंचाची मी इथे एक पट्टी कटिंग करून घेत आहे. तर इथं बघा मी ही 9 इंचाची जी पट्टी आहे ती कटिंग करून घेतलेली आहे आणि ही रुंदीला आहे 1.25 इंच, तर तुम्ही इथं 2.5 इंचसुद्धा घेऊ शकता. तर आता बघा ही आपल्याला समोरील बाजूने लावायची आहे. जिथं आपण खाली 4 प्लेट मारलेले आहेत त्या बाजूला लावायची नाही, जी समोरील बाजू आहे जिकडं आपण सर्व बाजूला प्लेट घेतलेले आहे त्या बाजूला लावायची आहे. तर बघा आता आपण आतील बाजूने लावायला सुरुवात करायची. तर अगोदर बघा हा जो अस्तरचा भाग आहे तो इथं ठेवून घ्यायचा आहे आणि या बाजूला पूर्ण अशी ही शिलाई मारून घ्यायची आहे. तर या पद्धतीने बघा ही आपण शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याला बाहेर काढून घ्यायचं आहे आणि याला इथं फोल्ड जरासं करायचं आहे आणि याच्यावर ही पट्टी ठेवून अशी वरून सुद्धा एक फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने दाखवल्याप्रमाणे तुम्हाला अशी शिलाई मारून घ्यायची आहे. आणि ही topi जी आहे ती आपल्या म्हणजे नवीन जन्मलेल्या बाळापासून 6 महिन्यापर्यंतच्या बाळाला सरळ बसतेच बसते. तर तुम्ही सुद्धा या मापाने जे नवीन जन्मलेलं बाळ असतं त्याच्यासाठी topi तयार करून ही विकू शकता. तर बघा आता ही आपली जी समोरील भागाची पट्टी आहे ती जोडून झालेली आहे. आता आपल्याला खालचा भाग बघा जोडायचा आहे, सॉरी मोजायचा आहे. तर हा फोल्डमध्ये येत आहे बघा 4 इंच, तर 8 इंचाची इकडं पट्टी लागणार आहे. पण आपण 8 इंचामध्ये तुम्हाला जेवढा बंध लागणार आहे पुढे तेवढा तुम्ही ॲड करायचा आहे. म्हणजे इथं मी 8 इंचाची म्हणजे फोल्ड म्हणजे 16 इंचाची पट्टी ही कटिंग करून घेणार आहे. तर इथं बघा ही माझ्याकडे पट्टी आहे, तर ही आहे बघा 2.5 इंचाची आणि आपल्याला 16 इंच ही पट्टी रुंद हवी आहे. तर इथं येत आहे 16 इंच, तर मी इथं कटिंग करून घेत आहे बघा. तर या पद्धतीने ही 16 इंचाची पट्टी तयार झालेली आहे. तर आता आपल्याला बघा याचा मध्य काढायचा आहे. तर इथे येत आहे हा मध्य, या मध्यावर या टोपीचा मध्य ठेवून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. आणि ही पट्टी जी आहे ती इथं अशी ही जोडून घ्यायची आहे टोपड्याला. तर या पद्धतीने बघा मी इथं जोडून घेत आहे.
तर बघा या पद्धतीने इथं मी जोडून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही पट्टी अशी या पद्धतीने बाहेर काढायची आहे आणि इकडूनच बघा इथं एक फोल्ड असं करायचं आहे,
लेकिन अब ये परेशानी नहीं। पुराने
इथं पण आपल्याला फोल्ड करायचं आहे या पद्धतीने आणि अशी ही इथं आपण फोल्ड करून ही शिलाई मारून घ्यायची आहे.
ताकत देगा, ये तुम्हें ठोस ताकत देने का कर रहा है।
तर मी इथं बघा तुम्हाला समजावं यासाठी हा जो दोरा आहे तो सुद्धा वेगळा वापरलेला आहे. तुम्ही मॅचिंग दोरा जर वापरला तर ही topi खूपच सुंदर दिसते. तर या पद्धतीने बघा ही इथं सुद्धा आपण ही पट्टी जोडून घेतलेली आहे आणि हे आपलं टोपडं आहे ते नवीन जन्मलेल्या बाळासाठी परफेक्ट मापाचं हे तयार झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या बाळाला या पद्धतीचं टोपडं शिवून बघा. आणि हा जो म्हणजे याच्यात आपण वापर फक्त जो ब्लाऊज पीस आपल्याकडे शिवायला येतो त्याच्यातून जो उरलेला काठ असतो त्याच्यापासून हे शिवलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे टोपडं शिवू शकता आणि जरी तुमच्या बाळाला जरी याचा यूज होणार नसेल तरी तुम्ही अशी टोपडी बनवून सहज विकू शकता, कारण या टोपड्यांना आता खूप मागणी आहे. कारण ही टोपडी पारंपरिक पद्धतीची पहिल्या जी महिला वापरायच्या म्हणजे आपल्या लहान बाळांना त्या पद्धतीची आहेत आणि शिवलेली टोपडी ही मायेची ऊब देणारी असतात, त्यामुळे या टोपड्यांना मागणी आता खूप आहे. कारण मी सुद्धा अशी टोपडी शिवून विकते, त्याच्या माझा अनुभव आहे की म्हणजे याची खूप डिमांड आहे. तर तुम्ही हॉस्पिटलच्या शेजारी जरी कुणाकडं म्हणजे कोणाजवळ जरी दिलं विकायला तरी ते सहज विकलं जातं. तर या पद्धतीने बघा हे टोपडं आपलं तयार झालेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.